चेडीण एकदा मागे सोडत नाही. ती वेळ निवडते, रात्र निवडते आणि मनाला कमकुवत क्षणी पकडते. भीती आता बाहेर दिसत नाही, ती शरीराच्या आत वाढत जाते. वसंत शहरात राहण्याचा प्रयत्न करत होता. लोकांच्या गर्दीत एकटा दिसत होता. हसणं तोंडावर, पण डोळे रिकामे. स्वप्न आता जास्त जिवंत यायला लागली. स्वप्नात पाऊस, चंद्र आणि पैंजण. छन छन छन. आवाज ओळखीचा, पण अधिक जिवंत, जणू कुणी कानावर फुंकर मारतय. वसंतने दिवा लावणे सोडून दिलं. त्याला वाटलं तो सुरक्षित आहे इथे. शहरात भूतं नसतात असं त्याचं मत होतं. पण भूतं ठिकाणाशी नाही, वचनाशी बांधली जातात आणि वसंताने वचन तोडलं होतं. एके रात्री पाऊस मुसळधार झाला. खिडकीवर पाणी जाड थरासारखं जमा झालं. रूममधील दिवा अचानक स्वतःच विझला. हवा गार पण जड आणि ओलसर झाली. वसंतचे कान शांततेत पसरले आणि मग आवाज आला, हळू, "मी आले." वसंतचा श्वास कट झाला. हात पांढरे, रक्त थांबलेलं. खिडकी हळूहळू आपोआप उघडली. एकही आवाज नाही. काच हलली. थंड हवा आत वाऱ्यासारखी घुसली. पैंजणाचा आवाज आता खूप जवळ, अगदी त्याच्या मागे. वसंत वळला. ती तिथेच उभी होती. लाल साडी पाण्यात भिजल्यासारखी ओघळलेली, केस गळ्यापर्यंत चिकटलेले काळे ओले. चेहरा जिवंत पण डोळी मृत. तोंडाचा कोपरा हलका हसलेला. हसू दुःखाचं की रागाचं कळेना. ती हळू म्हणाली, कुजबुजेसारखी, "आज रात्र माझी आहे. आज आपण दोघं एकत्र जाऊ. तू वचन तुटू नकोस आता." वसंत पळण्याचा प्रयत्न करू लागला, पण पाय जमिनीला चिटकले होते. जणू माती शहरातही पाठलागत आली होती. ती हळूहळू पुढे सरकत आली. पैंजणाचा आवाज हृदयात घुमला. छन छन छन.
अचानक काकांचा फोन पुन्हा वाजला. यावेळेस घंटी फाटत ओरडत होती. वसंतने कांपणाऱ्या हातांनी फोन उचलला. काकांचा आवाज तुटक, घाईत, हतबल, "खिडकीकडे बघू नकोस पोरा, ती खिडकीतून आत येते." वसंतचे डोळे आधीच तिच्यावर होते. खूप उशीर झाला होता. ती आता अगदी जवळ आली होती. इतकी जवळ की उष्ण श्वास जाणवला. पण तिचे श्वास थंड होते, हाडं गोठवणारे थंड. ती म्हणाली हळू, गोड, जिवंत, "माझा हात धर, फक्त एकदा, आणि सगळं शांत होईल." वसंतचे हात थरथरत पुढे गेले. तो तिला स्पर्श करणारच होता. तेवढ्यात काकांचा आवाज पुन्हा घुमला, "तुळस, तुळस, तुळस!" वसंतला अचानक आठवलं, त्याच्या खिशात अजून तुळशीची माळ होती. त्याने शेवटच्या धडधडीत ती बाहेर काढली. तुळशीचा स्पर्श हवेत विद्युत झाला. चेडींचा चेहरा एकदम वाकडा चालेला. डोळे निखाऱ्यांसारखे जळाले, उष्ण. तिचा स्वर किंकाळीत बदलला, तडक, "तू मला तिसऱ्यांदा नाकारलंस." खोलीतील काचांचे तुकडे हवेत उडाले. लाल साडी हवेत फाडल्या गेल्यासारखी झाली. चेडींचा देह धुक्यासारखा विखुरला. पैंजणाचा आवाज तुटला, तुकडे, हळू मरत गेला. वसंत जमिनीवर बसून कोसळला. श्वास फाटला, डोळे ओले, मन रिकामं. खिडकी शांत, हवा स्थिर, रात्र पुन्हा काळी. काका फोनवर शांत झाले हळूहळू. ते म्हणाले थकलेल्या आवाजात, "ती आता रागात आहे पोरा. ती आता तुला घेणार नाही. ती आता तुझ्या मागची सगळी दुनिया घेईल." आता खेळ सुरू झाला.